अहो मंडळी ऐका ना, कोथिंबीरच्या वाटणातला मस्त रसरशीत असा चिकन सुक्का केलाय आणि इतक्या वेगळ्या चवीचा हा चिकन सुक्का तयार होतो. आणि परत ते राहू देत, कुकरच्या एका शिट्टीत होतो, म्हणजे जास्त तामझाम नाही, कोणी पण करू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त असं चिकन सुक्का कुकरच्या एक शिट्टीत तयार होणार याची मी तुम्हाला खात्री देते आणि इतकं चवीला वेगळं होतं तुम्हाला सांगते. बरं, सबस्क्राईब केलं की नाही? पटाकन सबस्क्राईब करा. साहित्याची सविस्तर यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, व्हिडिओच्या शेवटी आहे. पण मला काय वाटतं, पटाकन एक नजर घालूयात. अर्धा किलो चिकन, करीकट चिकन आहे, स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. 4 कांदे बारीक चिरून, 3 ते 4 चमचे दही, आलं, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हळद, लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ, बिर्याणी मसाला, खोबऱ्याचे काप. यासोबतच आपण वापरणार आहोत मधुराज रेसिपी स्पेशल संडे मसाला आणि थोडंसं तेल. सगळ्यात आधी काय करायचं, चिकन स्वच्छ धुतलंय ते मॅरिनेट करून घ्यायचं. यामध्ये जाईल दही. बरं, दही नसेल वापरायचं तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. दह्यामुळे या चिकन सुक्यामध्ये मस्त एक बहारदार चव ॲड होते. हळद पावडर, आलं लसूण ठेचा, चवीपुरतं मीठ, बिर्याणी मसाला अगदी मस्ट आहे, स्किप नका करू बिर्याणी मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे मिसळायचं. दह्यामध्ये हे छान मॅरिनेट केलं ना, चिकनला चव छान येते, चिकन छान शिजतं देखील मऊ लुसलुशीत आणि बिर्याणी मसाल्याची चव या सुक्या चिकनमध्ये मस्त लागते. आता हे किमान अर्धा तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. चिकन करायला घेऊयात. तर कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा पटाकन परतून व्हावा म्हणून थोडंसं मीठ मिसळायचं आणि कांदा मस्त सोनेरी रंगावर परतून घेऊया. चला, कांदा छान आपला परतून होतोय, तोवर आपण एक मस्त वाटण करूयात. तर इथे सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात, भाजून नाही घेतलेलं असंच आहे. लसूण पाकळी, आल्याचे तुकडे, कोथिंबीर, झाकण लावूयात आणि पाण्याचा अजिबात वापर न करता हे सुकच वाटून घ्यायचं. छानपैकी हे वाटून तयार आहे. हे बघा, अजिबात पाणी घातलेलं नाहीये, असं सुकं सुकंच वाटून घ्यायचं. रंग बघा काय बहारदार आलाय. चला, कांदा इथे छान परतून झाला. बघा, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता हे जे वाटण आपण तयार केले हे वाटण यामध्ये घालूया. सगळंच वाटण घालायचं, पूर्ण जेवढं केलं तेवढं.
हे वाटण आहे ना कांद्यासोबत 2-3 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे ते खोबरं कच्चं आहे, लसूण आणि आलं कच्चं आहे, ते छान शिजून निघेल. रंग बघा काय बहारदार आलाय आणि वाटणाचा सुवास तर इतका कमाला दरवळतोय. वा वा. चला इथे ना हे वाटण 2 ते 3 मिनिटं छान परतून घेतलं. बघा कांद्यासोबत मस्त असं एकसंध झालंय. वा वा वा. आता यामध्ये आपला मसाला घालायचा, मधुराज रेसिपीचा संडे मसाला. हा मसाला असला ना की इतर कुठलाच मसाला वापरायची गरज नाही, न लाल तिखट, न धणेपूड, न जिरेपूड, एक मसाला पुरेसा आहे. पूर्ण 2 चमचे हा मसाला मी घालणार आहे. मस्त. आता आहे ना हा मसाला कुठे ऑर्डर करू शकता, madhurasrecipeclub.com नावाची आपली वेबसाईट आहे, तिथे जाऊन खरेदी करू शकता. हे छान मिसळून घ्यायचं. आता आहे ना हा कुकर स्टीलचा आहे, त्यातला मसाला करपू नये म्हणून अगदी थोडंसं बुडाशी गरम पाणी घालते, कारण मसाला मग करपत जाईल आणि तो शिजणार नाही. वा वा वा, मस्त सुवास दरवळतोय. मसाला घातला रे घातला की बहारदार. आणि हे चिकटत पण नाही बघा, म्हणून थोडं पाणी घालायचं. आता हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे हे यामध्ये घालूयात, मिसळून घेऊयात. हे चिकन घातलं ना की एक 3 ते 4 मिनिटं तरी तेलावर असं परतून परतून घ्यायचं, म्हणजे त्याला हलकंसं पाणी सुटायला सुरुवात होते आणि चिकन सुक्का आपला ॲक्च्युअल चिकन सुक्का होतो, त्याला खूप असा रस्सा सुटत नाही. वा, चिकन छान 5 मिनिटं परतून घेतलं आणि चिकनला बघा पाणी सुटायला सुरुवात झालंय, मस्त रसरशीत दिसतंय. आता या स्टेजला यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालते, नाही घातलं तरी चालेल, आणि थोडंसं मीठ. चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलंय त्यामुळे मीठ बेताने घाला. पुन्हा मिसळायचं. परफेक्ट. आता हे चिकन आपल्याला शिट्टी काढायची, ते खाली करपू नये म्हणून सगळ्या बाजूने फक्त 2-3 चमचे पाणी घाला. चिकनमध्ये ना भरपूर पाण्याचा अंश असतो, त्यामुळे खूप पाणी नका घालू, फक्त कुकरला ते चिकटू नये इतकाच हेतू आहे. कारण गरम पाणीच घाला आणि 2-3 चमचे पुरेसं आहे. पाणी घातलं की चिकन मिक्स काही करू नका, खूप पाणी घालू नका, पुन्हा पुन्हा सांगते. बेसला तो मसाला चिकटू नये इतकंच पाण्याचा थर द्या. झाकण लावा आणि मध्यम आचेवर 1 ते 2 शिट्ट्या काढा. चिकन पटाकन शिजतं. मोठ्या आचेवर काढणार असेल 3-4 काढा, मध्यम आचेवर काढणार असेल एका शिट्टीत छान शिजतं.
मध्यम आचेवर आहे ना एक शिट्टी काढून घेतली. चेक करूया. वा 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 वा, बघा चिकन आहे ना अजिबात करपलं नाही, कुकरला लागलं नाही, मस्त रसरशीतच झालंय आणि परफेक्ट आपल्याला चिकन सुक्का लागतो ना तसा झालाय. आता याच्यापेक्षा आणखी तुम्हाला सुक्कं सुक्कं हवं असेल तर हे आटवून घ्या. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करूयात. वा, बहारदार मस्त रसरशीत चिकन सुक्का झालाय. त्याला तो मसाला आलाय ना अगदी परफेक्ट आलाय. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, आणखी तुम्हाला सुक्कं सुक्कच ड्रायच आवडत असेल थोडा गॅस सुरू करा, शिजू दे की ड्राय ड्राय होणार. बरं, असंच जरी ठेवलं तरी ते ड्राय होतं, सुकं सुकं सुकत जातं ते. बरं, कसं खायचं? पोळी, भाकरी, भात, इंद्रायणीचा मऊ मऊ शिजलेला भात, आळणी भात कमाल लागतो. ही रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.